नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये व शैक्षणिक मार्गदर्शन केंद्रामध्ये मी प्रितम सुधीर शहा, पुणे तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. जी NTA नावाची जी संस्था आहे, जी आपली नीटची एक्झाम कंडक्ट करते, नीट असो, JEE असो, JEE mains असो, ॲडव्हान्स असो, तर जे केंद्रीय आरोग्यमंत्री श्री धर्मेंद्र प्रधानजी सरांनी परवा डिक्लेअर केलं की 2025ची नीटची जी एक्झाम होणार आहे ती CBT ह्या प्रणालीच्या आधारे होणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. ते आत्तापर्यंत आपण OMR सीटवर बबलिंग करून करत होतं, तर ह्या गोष्टीचा आपण एक चांगल्या अँगलनं विचार करून त्याचं स्वागत करायला काय हरकत नाही. ती परीक्षा होईल त्या माध्यमातून होईल का नाही, परत काय त्यामध्ये चेंजेस होतील का नाहीत, ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. पण आता मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगू इच्छितो की 2024 हा विषय संपलेला आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांनी 2024मध्ये काय घडलं, एक मार्कशीट आली, परत सेकंड आली, परत री रिवाज आली, ज्या गोष्टी भूतकाळात घडून गेल्या त्याचा तुम्ही आता जरासा विचार करू नका. उज्ज्वल भविष्य आपल्या हातात आहे. वर्तमान काळामध्ये जगा. ज्या गोष्टी घडून गेल्या ते आपण बदलू शकत नाही, पण येणारा आपण आपलं भविष्य नक्की बदलू शकतो. ही NTA सारखी संस्था ह्या सगळ्या परीक्षा कंडक्ट करत असताना कोणत्याही विद्यार्थ्यावर कसलाही अन्याय होऊ देत नाही. ज्या त्या विद्यार्थ्याला ज्याच्या त्याच्या बुद्धीनुसार, त्या क्षमतेनुसार जे मार्क पडते, त्यानंतर मेरिट लिस्ट लागते. मेरिट आणि कॅटेगरी ह्या दोन गोष्टीच्या आधारावर ह्या पुढच्या सगळ्या प्रक्रिया अवलंबून असतात. ही सगळी प्रक्रिया चालू असताना आता कुठलाही तणाव घेऊ नका. अजून कुठल्याही गोष्टी पिक्चर क्लिअर झालेलं नाही. OMR पद्धतीने झालं, बबलिंग करून झालं तरी आनंद आहे, कम्प्युटर बेस झाले तरी पण आनंद आहे. आपला गोल हे मार्क पाडणं आहे. कशा पद्धतीने परीक्षा होणार हा नंतरचा भाग आहे. त्यासाठी अजून 120, 130, 135 दिवस बाकी आहेत आपल्याला. तूर्त तर माझा असं सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे की ही सगळी प्रक्रिया राबवत असताना ज्या मुलांनी रिपीट केलेलं आहे किंवा जी मुलं ह्या वर्षी फ्रेश बसलेले आहेत, तुम्ही दिवसभर किती पण वेळ अभ्यास करा, पण एक 5 ते 10 मिनिटं आपल्या परिवारासाठी नक्की द्या. समजा तुम्ही घरी ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून अभ्यास करत असाल, एक 4-5 मिनिटं, 10 मिनिटं आईवडिलासाठी बोला. तुम्ही घर सोडून एखाद्या कोचिंग क्लासेसमध्ये जिथं तुम्ही शिकत असाल, आईवडिलाशी फोनवर बोला. कारण का आईवडिला एवढा मोठा गुरु आणि मार्गदर्शक कोणच नसतं. तुमच्या दिवसभराच्या अभ्यासाच्या बिझी शेड्यूलमधून सोडून तुम्ही आईवडिलासाठी थोडासा वेळ द्या. आणि मुलांना सुद्धा सांगतो की त्यांच्याशी तुम्ही 2-5 मिनिटं बोललं तर तुम्हाला पण थोडीशी मोटिवेट एनर्जी मिळणार आईवडिलाकडनं. आणि आईवडिलांना सुद्धा लक्षात घ्या की हा फार स्पर्धेचा विषय आहे, स्पर्धा खूप वाढायला लागलेली आहे. सर्व मुलं अभ्यास करतच असतात, मार्क पाडतच असतात. ही प्रक्रिया चालू होती आहे आणि पुढे निरंतर चालूच राहणार आहे. तुम्ही पण त्यांना थोडंसं मोटिवेट करा. विद्यार्थ्यांनी पण एक लक्षात घ्यायला पाहिजे की सर्वात जास्त प्रेम तुमचे आईवडील तुमच्यावर करत असतात, बाकी सगळे मार्गदर्शक असतात. तर ही सगळी अभ्यासाची प्रक्रिया चालू ठेवा, जास्तीत जास्त अभ्यास करा. नीटचे आपले जेव्हा फॉर्म भरायचे आहेत, कुणाला एक ग्रुप ठेवायचा असेल, कुणाला 2 ग्रुप ठेवायचे असेल. बरेच वेळा विद्यार्थी आणि पालकामध्ये संभ्रम निर्माण होतं की एक ग्रुप ठेवायचे का 2 ग्रुप ठेवायचे, कोणकोणत्या CET द्यायच्या. तर आपण आत्तापासूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून किंवा समक्ष भेटीच्या माध्यमातून आपण एकमेकाशी आता चर्चा करायला सुरुवात करूयात. कित्येक विद्यार्थ्यांना 2 ग्रुप ठेवायचे असतील, पालकांची इच्छा नसती, किंवा पालकांची इच्छा असती मुलांनी 2 ग्रुप ठेवायचे, विद्यार्थ्यांची इच्छा नसती. आपण समोरासमोर बोलूयात. ही सुरुवात आहे. ह्या सुरुवातीमध्ये जर आपण विद्यार्थ्याला चांगलं मोटिवेट केलं, पालकाच्या मनामधले सगळे जे द्विधा मनस्थिती आपण दूर केलं, तर पुढे आपल्याला नीटचा फॉर्म भरून जो काय इच्छिक ग्रुप आहे तो ठेवून आपल्याला ती परीक्षा देऊन त्यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करून चांगले चांगले मार्क पाडायला शक्यता निर्माण होऊ शकते. तर बाकी आता कुठल्याही तुम्ही डोक्यातल्या सगळ्या गोष्टी काढून टाका. पेपर तुमचा कम्प्युटर बेस होईल किंवा OMR सीटवर बबलिंग करून होईल, ह्या नंतरच्या गोष्टी त्याला भरपूर वेळ आहे. आता तुम्ही फक्त वेळ करा, वेळ काढा, अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. आपला परिवार हाच आपला स्वर्ग आहे. थोडासा अभ्यासामध्ये आईवडिलांनी सुद्धा थोडासा 1-2 मिनिटं, 5 मिनिटं, 10 मिनिटं विद्यार्थ्यांना वेळ द्या. विद्यार्थ्यांनी सुद्धा तुमच्या बिझी शेड्यूलमधनं आईवडिलांसाठी थोडासा वेळ द्या. परिवारामधला आनंद जाऊन देऊ नका. तणावाचे आत्ताचे दिवस आहेत तसे पण पुढे जसे वेळ जाईल तसं तणाव वाढतच जात असतो. आपण तणाव मॅनेजमेंटबद्दल पण या नंतर बोलूयात येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तूर्त एवढंच मी तुम्हाला सांगतो की आलेला हा जो बदल आहे तो आनंदानं स्वीकारा. बघू काय काय होतंय पुढं. आमच्या संपर्क राहा. आपण तुम्हाला कोणकोणते ग्रुप ठेवायचे, तुमचे बुद्धीचा मूल्यांक किती आहे किंवा तुमच्या भविष्यामधले काय योजना आहेत त्याच्यावर आपण चर्चा करून ते ग्रुपची निवड करूयात. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या प्रत्येक ऑफिस ॲड्रेस दिलेला आहे, माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. जरी तुम्हाला काय ह्यामध्ये शंका असतील किंवा कुठले ग्रुप ठेवायचे ह्याबद्दल पण आपण सगळ्या चर्चा करूयात. तुम्ही मला संपर्क साधा. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, जेणेकरून येणाऱ्या भविष्यामध्ये पालकांना आणि विद्यार्थ्यांना ह्या तणावामधून जायला थोडंसं व्यवस्थितपणा मिळेल आणि त्यांना त्यांचा आनंद घेता येईल. आणि ही नीट 2025 आपण UGला किंवा नंतर PGला जे आपण जाणार आहे त्याला आपण आनंदानं सामोरं जाऊ. स्पर्धा तर आहे 100%, पण त्यामध्ये आनंद पण असला पाहिजे. परिवारामध्ये तणाव होता कामा नये. ह्या गोष्टीचा आपण पूर्ण विचार करू, त्यामध्ये मार्क काढू, समोरासमोर बोलू. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पाठवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्याकडे ह्यामध्ये तज्ज्ञ लोकांची टीम आहे जी तुम्हाला कोणता ग्रुप ठेवावा, तुमच्या मुलांची इच्छा काय आहे, त्याला PCB ठेवायचं आहे, त्याला PCM ठेवायचे, दोन्ही ग्रुप ठेवायचे, दोन्ही ऑप्शन ठेवायचे, सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करूयात. तज्ज्ञ लोकांशी संपर्क साधा. आमच्याकडे तज्ज्ञ लोकांची टीम आहे. गेल्या कित्येक वर्ष आम्ही हे काम करत असल्यामुळं प्रत्येक पालकाला आणि विद्यार्थ्यांना आम्ही समाधानकारकच पर्याय देत आलेलो आहे. त्याचा पण आम्हाला खूप आनंद आहे. बरेच पालक आमच्या जे जे आमच्याशी जुडले ते 100% समाधान आहेत. तुम्ही पण या, समाधानी व्हा आणि आनंदाचा भाग व्हा एवढीच तुम्हाला विनंती करतो. हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आमच्याशी संपर्कात राहा. नमस्कार.